आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा वायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
पत्रकारांनी दिलेल्या बातमीमुळे एखाद्या व्यक्तीलाच काय तर संपूर्ण समाजाला न्याय मिळू शकतो. बातमीमागची बातमी शोधून काढून वास्तवाला भिडणारा पत्रकार हाच जनप्रबोधनाचा मुख्य आधार आहे, असं प्रतिपादन प्राध्यापक डॉक्टर अच्युत माने यांनी केलं. इचलकरंजी येथे पत्रकार दिनानिमित्त आयोजित श्रमिक पत्रकार संघ इचलकरंजी व रोटरी क्लब आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी आमदार प्रकाश आवाडे होते. माजी आमदार सुरेश हळवणकर यांची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर माने पुढे म्हणाले, महात्मा गांधी म्हणतात की सामान्य माणूस हा क्रांतीचा आधार आहे. या सामान्याला त्याच्या न्याय हक्काची जाणीव करून देण्याचं काम पत्रकार करत असतात. व्यवस्था बदलायची असेल तर परिवर्तन झालंच पाहिजे. यासाठी वर्तमानपत्रांनीही अशा बातम्यांना जागा देणं गरजेचं आहे. सध्या समाजाची अभिरुची बदलत असून संवेदनशीलतेचा अभाव आहे. भांडवली वृत्तपत्रांचा परिणाम हा प्रादेशिक स्थानिक वृत्तपत्रांवर होत आहे. अध्यक्षस्थानावरून बोलताना आमदार प्रकाश आवाडे यांनी समाजाची नाडी ओळखणारा हा खरा पत्रकार होऊ शकतो. दर्पणकारांनी समाज प्रबोधनाचं काम वृत्तपत्राच्या माध्यमातून केलं. तोच वारसा आजच्या पत्रकारांनी जपणं आवश्यक आहे. पत्रकारांना घरकुले मिळावेत यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. माजी आमदार सुरेश हळवणकर यांनी असंघटित कामगार कल्याणकारी मंडळाप्रमाणेच पत्रकार कल्याण महामंडळ स्थापण्यासाठी तसेच पत्रकारांच्या पेन्शनसाठी शासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचं सांगितलं. यावेळी ज्येष्ठ संपादक वसंतराव दत्तवाडे यांनी इचलकरंजी भूषण हा पुरस्कार देण्यात आला. तसेच केश बागवान, दीपक राशीनकर, अनिकेत माने, सौ रमा फाटक व माधव विद्या मंदिर यांना पुरस्कार वितरण करण्यात आलं. यावेळी पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे, तरुण दत्तवाडे, पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे, राजू ताशीलदार, आगार व्यवस्थापक सागर पाटील, मदन कारंडे, शिवसेना जिल्हा प्रमुख संजय चौगुले, वैभव उगळे, सयाजी चव्हाण, उर्मिला गायकवाड, अश्विनी कुबडगे, वैशाली नायकवडे, बाळासाहेब कलागते, अनिल डाळ्या, संजय होगाडे, प्रसाद कुलकर्णी, नरोत्तम लाटा, कौशिक मराठे, संपादक अजय जाधव, संतोष शेळके, सदा मलावदे, नरसिंह पारीख यांच्यासह श्रमिक पत्रकार संघाचे महावीर चिंचणे, शिवानंद रावळ, रामचंद्र ठिकणे, अनिल दंडगे, पंडित कोंडेकर, चिदानंद आलुरे, धर्मराज जाधव, सुभाष बोरीकर, भाऊसाहेब फासके, सुभाष भस्मे, बाबासू राजमाने, अतुल आंबी, पांडुरंग पिळणकर, महेश आंबेकर, शीतल पाटील, हुसेन कलावंत, छोटूसिंग राजपूत, इराण्णा सिंहासने, विजय चव्हाण यांच्यासह पदाधिकारी, सामाजिक व राजकीय क्षेत्रातील जाणकार नागरिक उपस्थित होते. रोटरी क्लबचे अध्यक्ष सुनील सातपुते यांनी स्वागत केलं. अध्यक्ष संभाजी गुरव यांनी प्रास्ताविक तर उपाध्यक्ष बसवराज कोटगी यांनी आभार मानले. सूत्रसंचालन प्राध्यापक युवराज मोहिते यांनी केलं. सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोरा मार्केट, इचलकरंजी. फोन नंबर बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.